एक मोठी महत्त्वाची घडामोड बदलापुरातनं. इथे संतप्त नागरिकांनी आता रेल रोको केलेला आहे. इथल्या एका नामांकित शाळेत चार वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार करण्यात आलेले होते आणि याच संदर्भात सकाळपासून नागरिकांचं आणि पालकांचं आंदोलन सुरू आहे. आता पीडित मुलींना न्याय देण्यासाठी सर्वसामान्य बदलापूरकर आक्रमक झालेले आहेत. रेल रोको करण्यात आलेला आहे. पीडित मुलींना न्याय देण्यासाठी बदलापूरकरांनी रेल्वे रोखून धरलेली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून घेऊया. चंद्रशेखर, इतक्या मोठ्या संख्येनं बदलापूरकर हे रेल्वे रुळावर उतरलेले आहेत, आक्रोश मोठा आहे, आत्ताची नेमकी काय अपडेट आहे?
अजूनही जो रेल्वे मार्ग आहे हा रोखून धरण्यात आलेला आहे. गेल्या अर्धा तासापासून हे आंदोलन सुरू आहे. पीडित मुलीवरील अत्याचार प्रकरण आता अत्यंत चिघळलेलं आहे आणि त्यामुळे जे जो मॉब शाळेसमोर होता त्यातील काही जो नागरिक आहेत ते रेल्वे ट्रॅकवर आले आणि त्यांनी रेल रोको सुरू केलेला आहे. गेल्या अर्धा तासापासून हा रेल्वे मार्ग रोखून धरलेला आहे. दोन आणि तीन रेल्वे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यामध्ये रेल्वे रुळावर हे जे संतप्त जे बदलापूरकर आहेत ते उतरलेले आणि त्यांची एकच घोषणा आहे की आम्हाला न्याय मिळावा, पीडित मुलीला ज्यांनी अत्याचार केला त्याला फाशी देण्यात यावी, तसंच जे संचालक मंडळ आहे शाळेचं ते बरखास्त करण्यात यावं, अशी ही प्रमुख मागणी या नागरिकांची आहे.
नक्कीच, एकीकडे रिक्षा चालकांचा बंद आहे, दुसरीकडे संतप्त पालकांचं आंदोलन आहे शाळेबाहेर. इकडे आता सर्वसामान्य नागरिक रेल रोको करतायत. हे संपूर्ण प्रकरणावरून एकंदरीतच बदलापूर शहरात मोठा उद्रेक पाहायला मिळतोय. कारवाईच्या दृष्टीने काय आत्ताची नेमकी माहिती आहे, जी मागणी आहे पालकांची, त्या संदर्भात आता पोलिसांचा नेमका काय तपास सुरू आहे किंवा त्याबाबत काय नेमके अपडेट्स आहेत?
जे पालकांची मागणी अशी आहे की जे काही संचालक मंडळ आहे ते बरखास्त करण्यात यावं आणि ही प्रमुख मागणी आहे. मात्र अजूनही जे शालेय प्रशासन आहे त्याच्याला अजून दुजोरा देत नाहीये. पोलिसांनी सांगितलं की तुमचं जे काही शिष्टमंडळ आहे त्यांनी जाऊन जे संचालक मंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्याच्यावर तोडगा काढावा. मात्र कोणीही आतमध्ये जायला तयार नाहीये. त्यांची एकच मागणी आहे की तुम्ही पहिले संचालक मंडळ बरखास्त करा, सदर जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅकवर चालून त्याला मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी यावी, ही प्रमुख मागणी या आंदोलनकर्त्यांची आहे.
नक्कीच, अत्यंत महत्त्वाची ही घडामोड. बदलापूरमधनं पीडित मुलींना न्याय देण्यासाठी आता बदलापूरकर रेल्वे ट्रॅकवर उतरलेले आहेत. रेल रोको त्यांनी केलेला आहे. अर्ध्या तासापासून या ठिकाणी संतप्त बदलापूरकरांचं रेल रोको आंदोलन सुरू आहे. त्यामुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. इतक्या मोठ्या संख्येनं बदलापूरकर रेल्वे ट्रॅकवर उतरलेले आहेत, त्यामुळे पोलिसांना सुद्धा आता सध्या तरी बघ्यांचीच भूमिका घ्यावी लागते. आता रेल्वे प्रशासन या सगळ्या संदर्भात या रेल्वे ट्रॅकवर उतरलेल्या आंदोलकांशी कशा प्रकारे संवाद साधताय, त्यांना रेल्वे ट्रॅकवरून बाजूला करण्यात यश येतंय का याकडे लक्ष असेल. मात्र बदलापुरातल्या शाळेत मुलींवर अत्याचार करण्यात आलेले होते, त्यानंतर आता बदलापूरकर आणि संतप्त पालक आंदोलन करतायत. या सगळ्या प्रकरणी आतापर्यंत काय काय घडलेलं आहे पाहूया.
नामांकित शाळेत चार वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार करण्यात आले. मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षक, सेविकांना निलंबित करण्यात आलं. सफाई कामगारांचा ठेकाही रद्द करण्यात आला. पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची बदली करण्यात आली. किरण बेलवडकरांची पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. संतप्त नागरिकांकडून आता बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. तर बदलापुरात रिक्षा चालकांनी बंद पाळलेला आहे. आता सध्या रेल्वे ट्रॅकवर बदलापूरकर उतरलेले आहेत, रेल रोको करतायत. दुसरीकडे हा संपूर्ण प्रकार उघडकीस झाल्यापासून शाळा प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे संतप्त पालक आंदोलन झाले, संतप्त पालक जे आहेत ते आक्रमक झालेले होते, ते आंदोलन करत होते. शाळेच्या गेटवर सकाळपासून पालकांचा मोठा जमाव होता, जोरदार घोषणाबाजी होत होती. हा रेल्वे ट्रॅक आहे, बदलापुरात रेल्वे रोखून धरण्यात आलेली आहे. संतप्त बदलापूरकर रेल्वे ट्रॅकवर उतरतायत. पीडितांना न्याय देण्याच्या मागणीसाठी आंदोलन केलं जात आहे. दुसरीकडे पालकांनी सुद्धा शाळेच्या गेट समोर सकाळपासून आंदोलन केलेलं आहे, ठिय्या दिलेला आहे. शाळा प्रशासन त्यांच्या मागण्या मान्य करत नाहीये, म्हणूनच बदलापूरकर आणि पालक सुद्धा आक्रमक झालेले आहेत. बदलापुरात बंदची हाक देण्यात आलेली आहे, रिक्षा चालकांनी बंद पाळलेला आहे. हे दोन दृश्य आहेत बदलापुरातली. कोलकात्याची घटना ताजी असतानाच आणि त्याविरोधात देशभर डॉक्टर आंदोलन करत असतानाच आता बदलापुरात शाळेतच मुली असुरक्षित असल्याचं समोर आलं. शाळेत चार वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार करण्यात आले आणि यानंतर आता पालकांसह सर्वसामान्य बदलापूरकर सुद्धा या आंदोलनात उतरत आहेत. शाळा प्रशासनाविरोधात आणि आरोपी विरोधात कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांची आहे. एकीकडे बदलापूरकरांनी रेल रोको केलेला आहे. अर्ध्या तासाहून अधिक काळापासून बदलापूर रेल्वे ट्रॅकवर उतरत सर्वसामान्य नागरिक आंदोलन करतायत. दुसरीकडे पालकांनी सकाळपासूनच गेट समोर ठिय्या दिलेला आहे. इथे पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे, मात्र पालकांचा आक्रोश मोठा आहे आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत शाळा प्रशासनाकडे काही ठोस मागण्या पालक करतायत. गेट समोर पालकांनी ठिय्या दिलेला आहे. दुसरीकडे रिक्षा चालकांनी सुद्धा आता बंद पाळत या संपूर्ण प्रकरणी न्याय मिळावा अशी मागणी केलेली आहे.
बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर आहे आणि त्याच्यात अशी ज्या गोष्टी घडतात ते लाजीरवाणी आहे.
पोलीस इन्स्पेक्टर होते शितोळे मॅडम, त्या स्वतः लेडीज असताना आता एवढ्याशा मुलीवर अन्याय झाला आणि तो प्रकरण तिने दाबण्याचा प्रयत्न केला. तर अशा बाईला जी पोलीस म्हणण्याच्या लायकीची पण नाही.
त्या नराधमाला फाशी झाल्याशिवाय शाळा ओपन नाहीच झाली पाहिजे असं मत आहे.
आणि ह्याच्यामुळे बाकीच्या इतर शाळे पण अलर्ट होतील ना, की जेणेकरून ते पण क्विक रिॲक्शन घेतील, काहीतरी करतील तरी. At least they must be have a this thing over there.
ही दृश्य आहेत बदलापुरातली. अर्ध्या तासाहून अधिक काळापासून इथे रेल्वे रोको केला जातोय, रेल रोको केला जातोय. रेल्वे ट्रॅकवर उतरत बदलापूरकर आक्रमक झालेले आहेत. बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेत चार वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार करण्यात आलेले होते. या संदर्भात मुख्याध्यापिका असतील, वर्ग शिक्षक असेल, सेविकांना निलंबित करण्यात आलेला आहे. सफाई कामगारांचा ठेका रद्द करण्यात आलेला आहे. मात्र तरीही आरोपींवर कठोरात कठोर कारवाईसाठी नागरिक आक्रमक झालेले आहेत, पालक आक्रमक झालेले आहेत. एकीकडे पालक मोठ्या संख्येनं शाळेच्या गेटवर बाहेर जमलेले आहेत, ठिय्या देत आहेत. दुसरीकडे इकडे सर्वसामान्य बदलापूरकर रेल्वे ट्रॅकवर उतरलेले आहेत, रेल रोको करतायत.